हे नका करू गलबला, तुम्ही नका करू गलबला, ऐका जरा भैर्याची कहाणी. या भैर्यांचा
करा निवाडा बोल धरा ज्ञानी.
आवाज सून भैरी, सासू भैरी व शेजारी न भैरी. सून भैरी, सासू भैरी, शेजारी न भैरी. अहो मुलगा भैरा, बाप भैरा न भैरी जमली
सारी.
मग एकामेकाला काम सांगतात. सासू सांगे सोनेला, इस्त्याला लाव एक गौरी. सून म्हणती काय दळू आत्या बायदान नाही तर घरी, आत्या बायदान नाही तर घरी. कुणाचा कुणाला मिळ नाही, सारीच बहिरे. सून म्हणे मामूजी हो, सून म्हणे मामूजी, मांजरानं कोंबडी खाल्ली सारी. काय म्हणते? मांजरानं कोंबडी खाल्ली सारी. आणि सासरा म्हणतो फाटू द्या अंजीन, उद्या घेईन दुसरी. म्हणे म्हातारा शेजारणीला कशी विकले लोणी. तर ती काय म्हणते, कसे विकले लोणी. म्हणे म्हातारी मी काय पोरगी घाला म्हणता येई. ती म्हातारी येऊन हाकी ग सांगती म्हातारीला, अगं काय तुमचा म्हातारा ये निघाल म्हणतोय मजला. ही म्हणती काय करायचं ग बाई, आम्हाला झोप लई बसला. म्हणे म्हातारी काल बुकुड रोगाने
मेला.
आय म्हणते बाळा यंदा माल किती झाला. तर मुलगा म्हणतो नाही धाडणार माझ्या बायकोला. हे मुलगा म्हणतो
नाही जाणार माझ्या बायकोला.